शिव, मी वावरातून येते हा. हंबाला गवत घेऊन येते, तवर येतं खेळ. चला, मी चालले शेतात गाईला गवत आणायला. आणि मोत्या तर बघा आमचा माझ्या पण पुढं, त्याची लय गडबड असते. शिवला ठेवलाय सुवर्णाजवळ आणि मी चालले गवत आणायला. अक्षय गेला डबा घेऊन, तसाच जाणार आहे तो कामावर. आणि अण्णा गेलेत रिक्षावर. मग त्या गायकडं कोण बघायचं? आता मलाच करणं भाग आहे. आमच्या ग्रुपची ट्रिप गेली जगन्नाथपुरीला. आम्ही पण असायचो प्रत्येक ट्रिपमध्ये, पण आता विलाजच नाही. यावेळेस आम्हाला जाता नाही आलं, कारण कालच 8 दिवस झाले सुनबाईच्या डिलिव्हरीला. माझ्या मैत्रिणी बघा कसली मस्त एन्जॉय करत असतील आणि मला तिकडून फोटो पाठवतील बघा. खरंच माणसाचं आयुष्य असं आहे ना, माणसाने जगून घ्यावं, स्वतःसाठी थोडा तरी वेळ द्यावा. पण काही गोष्टी अशा आहेत ना, इथं वेळ <laughs> द्यायचा विषयच आला नाही मला तर आता. नाहीतर आम्ही जाते प्रत्येक ट्रिपला, पण आता विलाजच नाही. कारण ही गोष्ट अशी आहे की हे सोडून जाताच येत नाही ना. हा माझ्या जाऊबाईचा हरभरा गेली देवाला, एवढा काढला गाई गाई, हा राहिलाय. आता ते पर्यंत वाळून जाईन सगळा. जाऊ दे, विकाय नसलं तर तिची डाळ तरी होईन, पण पाखरांनी ठेवलं पाहिजे ना तोपर्यंत. पारवले बसत्यात. हा काढायला आलेला आहे सगळा हरभरा काढायला आलेला आहे. चला, लसूण मस्त आहे तिचा. ही आमची विहीर, 11 का 12 परस आहे बघा मग किती खोल आहे आमची विहीर. आणि लय पाणी असतं अख्ख्या उन्हाळ्यात पण, भरपूर पाणी. बघा कसली सुंदर अशी पालखाची भाजी. बघू आज काय काय भाजीला भेटते. बघा चंदन बटवा पण किती मस्त आहे. दोनच मोड पण इतके मोठे मोठे आहेत ना. आळू, लसूण. आणि हे आमचे मुंजाबा महाराज, हा त्यांचा पिंपळ बघा. पहिलं झाड खूप मोठं होतं, पण ते ह्या लोकांनी तोडलं पूर्वीला आणि नंतर मग आलेला हा पिंपळ आहे परत.
मोहर लागलेत आंब्याला आता. बघा ही बिजली केवढी सुंदर आहे. शनिवारीच तोडलेली असेल आता यांनी. दर शनिवारी तोडत्यात, रविवारचा बाजार असतो किंवा रविवारची सकाळी सकाळी तोडली असेल. आमच्या शेजारणीची. बापरे, आमच्या कसुरी मेथीला तर पार शेंगा आल्या, वेळच नाही ना भेटला खुडायला. सगळ्या शेंगा लागल्या, आता कशी खुडणार. कोथंबीर उपटायला वेळ नाही भेटला सुनबाईच्या डिलिव्हरीमुळं, गेली मोठी मोठी होऊन. केवढी मोठी मोठी झाली ना कोथिंबीर. 8-10 दिवस आले नाही वावरात, असं वाटतंय किती दिवस झाले मला. कसली सुंदर आहे बघा. ह्या वावरामध्ये तुरी होत्या, माझ्या जाऊबाईच्या होत्या, त्या पण काढल्यात बघा. तूर जोडली. आमच्याकडं मशीन येत नाही, मशीन आहे पण तुरी फुटत्यात, कारण त्याची चाळण नाही आहे. इकडं काय कोणी करत नाही. आमच्याच दोघींच्या होत्या. आणि मी आले हळद काढायला जराशी. हा आपला केळीचा घड, आता त्याची वाढ मला वाटतं पूर्ण झाली, आता पिकायला सुरुवात होईल. म्हणजे लगेच नाही तरी अजून महिना तरी पूर्ण लागणार आहे त्याला. पिवळी व्हायला सुरुवात करेन. त्याला एवढ्या दोन दोन डेंग्या दिल्या म्हणून ते राहिलंय, नाही तर राहिलं पण नसतं. तर मागं मी नेली होती हळद थोडीशी काढून औषधासाठी ना, आता पुन्हा बघणार आहे. आणि जर काढाय आली असेल तर काढूनच घ्यायची.
नसल आली तर एखादं पाणी देऊन ठेवायची मग. बघते मी आता निघते का. असा मस्त वास सुटलाय ना, अगदी लगीन घरी हळद दळतात ना असा वास येतोय बघा. शेवटी ओरिजिनल हळद कशाला केली बघा, लय छान वास येतोय. पाहू आता किती सापडते आपल्याला. तशी कवळी येते अजून, कारण मी लावतानाच खूप उशिरा लावलेली होती ना. आता यातली थोडीशीच खुडलेली आहे, बाकीची निघली, एवढी काही नाही आहे, कमीच आहे. हे मोठं झालं असतं, हे चांगलं मोठं झालं असतं अजून. बघू. पिवळं सोनं. अजून काळी हळद काढायची, ती वाळून गेली आता. अरे वा, अपेक्षापेक्षा जास्ती सापडली हळद. अरे वा, मस्त आहे. चला, एका झाडाला एवढी मिळाली म्हणजे भरपूर झाली अगदी. आपण कधी जास्तीची अपेक्षाच धरत नाही, पण खरंच अरे वा, किती मस्त आहे ना. आता ह्या एवढ्या सगळ्याला किती होईल ना. एकच सरी आहे पण छान आली हा, मस्त एकदम. छान आहे पिवळं सोनं. बघा वावरात आले तर किती मोठं काम झालं माझं. पण शिवला मी इतकं बारीक पोरगं, 1 वर्षाचं 1 महिन्याचं, मी त्याला घरी ठेवून आले. मला घरी जाणं पण खूप गरजेचं आहे. हे बघा आल्या तर त्यामुळं एवढी भाजी घेतली. आता तुम्ही म्हणाल्या भाजीला तर सगळ्या शेंगा आहेत, पण तुम्ही त्याचा मोड पाहिला का? हे बघा एकच ठोंब, पण कसा आहे. ही कसुरी मेथी आहे, याला शेंगा येतात आणि याचंच बी धरून ठेवायला लागतं आम्हाला. आता लसणामध्ये ना लय मोठी मोठी झाली आणि ते काय लसूण मरण त्याने, म्हणजे मोठा होणार नाही, म्हणून मी लसणातली उपटली आणि साईडला आहे त्याचं बी करायला आपण ठेवणार आहे. तर आता ही कसुरी मेथी मी खुडून खुडून घेणार बरोबर शेंडा शेंडा त्याचा. याला फार शेंगा आल्या ना तर याची भाजी इतकी चवदार लागते ना खायला. आता ते इतकी मसाल्याला वापरतात म्हणल्यावर ती खायला तर कसली भारी लागत असेल याचा विचार करा. आता ही थोडीशी कोथिंबीर नेते.
पालक आहे, चंदन बटवा आहे, पण आता आपण काय एवढ्या भाज्या करणार आहेत का? जाऊ द्या आता ताजे ताजे मी कोथिंबीर, मेथीची भाजी आणि आता आलं पण घेतलं आहे, सॉरी हळद घेतली, आपल्याला लागते देवाला ह्याला औषधाला. आणि आता मला काळी हळद पण पाहिजे, पूर्ण त्याची पानं जळून गेल्यात. पाहिजे मला ते जे म्हणजे किती मोठ्या मोठ्या गाठी झाल्यात त्याच्या. तर बघते मी आता ते आपण उकरून. मला ती बेयालाच ठेवायची परत बारीची, म्हणून मी आता ती काढली तरी पुन्हा मातीमध्ये घालून ठेवणार आहे बियाण्यासाठी. पालक काढाय वाचून चाललाय, वेळच भेटला नाही दवाखान्यामुळं. पपाया पण पिकून गेल्या झाडाला बघा. हे बघा आपली इथं काळी हळद होती, पण त्याची पानं अख्खी जळून गेलेत, त्यामुळं आपण ती उकरून बघणार आहे. हे पहा कशी ही हळद, ह्या हळदीचे ना अशा हे आले याला असं लांब लांब हळकुंड नाही आहेत. तशी तर याला ना 2 महिने टाईम होते, पण मी पार आषाढ महिन्यात लावले, मे महिन्यात हळद लावतात, कारण मला रोपच उशिरा मिळालं. हा मेन कांदा मी जो लावला होता ना तो, आणि हे बघा तर याच्यापासून मला पुन्हा बियाणं तयार करायचे, पण आता हे कवळंच वाटतंय मला अजून, पण ज्याला जे मादी बियाणं आहे ना ते मी पुन्हा कुंड्यांमध्ये लावून ठेवणार आहे, कारण मला काळी हळद वाढवायची. तर खूप औषधी म्हणजे खूप अगदीच औषधी. ही वल्ली हळद 3000 रुपये किलोने मिळाली, त्याची पावडर विकायला आहे त्या ताईंकडं, त्या खूप महाग देतात, म्हणजे कारण ते औषधी आजार अनेक आणि उपचार एक अशी तर आहे ह्या औषधाची. हे सौंदर्यासाठी पण वापरतात आणि अगदी रोगापासून मुक्त होण्यासाठी पण. जे खूप उशिरा लावली तशी चांगली जर पोचली ना, आता गरी कुंड्यांमध्ये त्यातली बघते मी. हे बघा कवळीच बोंड आहेत ना, तरी पण अगदी बटाट्यासारखं वाटतंय बघा. पण आता त्याची पानं जळून गेली ना, त्यामुळं त्याला ठेवता येणार नाही मला शेतामध्ये.
चला, जे काही आपल्या नशिबात आहे तेवढी आपल्याला भेटणारच आहे. अरे बापरे, लय कवळं वाटतंय मला आता, काय होईल काय माहिती. बघा त्याचे मादी बियाणं बघा कसलं मोठं मोठं होतं आणि आपलं तर कंद खूप कवळे आहेत, पण नशीब माझं जर ते फुटली परत तर छानच होईल, नाहीतर मला पुन्हा विकत घ्यावं लागेल अजून. पण मला यावर्षी जास्ती हळद लावायची ही आणि मी लावणारच आहे. बघा सगळे हळद घेऊन आता ना मी पिशवीत भरली आणि घरी गेल्यावर आपण तिला स्वच्छ करू. आता मी चालले घरी घेऊन तिला. तर चला आता घरी, कारण आपण शिवला ठेवला आहे घरी. शिव किती लहान आहे माहिती आहे ना. मग आता शिवसाठी मला लवकर जाणं महत्त्वाचं आहे. तर चला, कोथिंबीर घेतली, मेथी घेतली आणि हा पिवळी काळी हळद दोन्ही पण घेतल्यात. पालक नको आता. आणि गाईला वजं घेतलं एक मकाचं आणि कडवाळाचं. तर आता चला. तर मैत्रिणींनो, ही पहा आपली काळी हळद. तर हे बघा, अगदी बटाट्यासारखे त्याचे कंद आहेत, कवळेचा दिसतात मला, पण तरी पण मी आता हे असेच मातीमध्येच ठेवणार आहेत, गमेल्यामध्ये एका, कारण मला त्याचं बियाणंच तयार करायचं आहे. आणि खूप म्हणजे खूप अगदीच औषधी असतात ते, त्याची पावडर खूप महाग मिळते. आणि ही काळी हळद आणि ही पिवळी हळद बघा, ही पण एका बेटाची आहे. आणि हे बघा, ही अशी हळद निघते आतमध्ये. आता ही पांढरट दिसते, पण असं गहू वर्ण असतो त्याचा, गहू वर्णासारखी दिसते असे, म्हणजे काळपट. आता हे कवळं असल्यामुळं जरा असं पांढरं दिसतंय. आणि ही आपली हळद, ही पिवळी जरत आणि ती गहू वर्णावर असते, म्हणजे काळपट. तर ते काय झालं, जरा लक्ष देण्यात कमी पडलं ना, त्यामुळं पाणी कमी झालं त्याला. ते पानं पूर्ण जळून गेली होती त्याची, आणि मग ठेवून काय करणार म्हणून मी काढून आणले. आणि आता माझ्या घरी कुंड्यांमध्ये आहे ना, ते कुंड्यांमधले काही मी लगेच काढणार नाही, तिला महिना 2 महिने थांबणार आहे. पण चला असो. तर माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद.